चिकन केपरी एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, आपली नेहमीची सुरुवात तुमचं सगळ्यांचं स्वागत या व्हिडिओमध्ये करतोय. सांगली कोल्हापूर रोडवर जो नवीन रोड झालेला आहे सोलापूरचा, सोलापूर हायवे सनाट असा रोड झालेला आहे, खूपच भारी झालेला आहे. पण गाडी या ठिकाणी स्लो करायची आहे. मी तुम्हाला सांगणार आहे पत्ता. अंकली पुलावरून येताना मिरजेचा जो उड्डाण पूल आहे आणि मिरजेचा उड्डाण पूल आपल्या डाव्या बाजूला आता आपण उभारलो आहे आणि उजव्या बाजूला खूप छान हॉटेल झालेलं आहे, खूपच मस्त डिसेंट रेस्टो असं नाव आहे आणि या ठिकाणचा एम्बियन्स खूपच भारी आहे. चला तुम्ही येताय माझ्याबरोबर.
माझं नाव आशिष रमेश सोनवणे. मी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स कंप्लीट केला आणि गेले 8 वर्ष झालं मी ह्या इंडस्ट्रीमध्ये आहे आणि मी माझी रेसिपी शेअर करत आहे तुमच्यासोबत. एक युनिक रेसिपी ऑथेंटिक दम बिर्याणीची, जी आमच्या फ्युजनमध्ये बनली जाते. चला तर मी तुम्हाला तिची इंग्रेडियंट्सची माहिती सांगतो. हे 4 मिनार मिरची पावडर, लवंग, जावित्री, गरम मसाला, स्टारफूल, काळी मिरी, हा बिर्याणी मसाला आमचा, हे इलायची पावडर, मीठ, अद्रक लसूण पेस्ट, टमॅटोची प्युरी, ग्रीन चिली पेस्ट, दही, पुदिना, कोथिंबीर, बिरिस्ता, फ्राय ऑनियन म्हणतात, तेल, चिकन आणि रुची 1 किलो चिकन, तांदूळ 1 किलो तांदूळ,
मोठा ना किती आहे चिकन आणि तांदूळ? ओके, कुठला वापरतो आपण?
रुचीभोग तांदूळ आपण वापरतो.
आणि धुवून वगैरे घेतला मी सांगा
धुवून वगैरे घेऊन त्याला 1 तास अगोदर ठेवलेला आहे, भिजवत ठेवलेला आहे त्याला.
ठेवलेला आहे.
आणि केवडा पाणी आणि रोज वॉटर. 1 किलोसाठी पाणी गरम करायला ठेवलं, आता मीठ टाकतोय आपण. वेलदोडी, हे मिरे, स्टारफूल, जावित्री, दालचिनी,
मिरे, जावित्री, तमालपत्र,
तमालपत्र, अद्रक लसूण पेस्ट, मिरची पेस्ट, मिरिस्ता,
बिरिस्ता पण यातच घालताय.
हो हो, पुदिना, कोथिंबीर, थोडंसं तेल, केवडा पाणी, गुलाब पाणी, चवीसाठी गरम मसाला. आधी आपण तेल घेतोय. तेल गरम झाल्यानंतर ना अद्रक लसूण पेस्ट, चांगले फ्राय करून घ्यायची. ह्याचा अरोमा हा बाहेर पडला पाहिजे कच्च्या लसणाचा, अद्रक लसूण पेस्टचा. नंतर 1 चमचा मिरची पेस्ट. चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे, अद्रक लसूण पेस्ट. त्यानंतर टमॅटोची प्युरी, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा मीठ, थोडे गरम मसाले, कसुरी मेथी. त्यानंतर दही ॲड करायचं आहे, पुदिना, कोथिंबीर आणि बिरिस्ता. शेवटला बिर्याणी मसाला. शेवटला सगळ्यात बिर्याणी मसाला. चिकन, 1 ग्लास पाणी, 1 ग्लास पाणी. चिकन आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जास्त ओव्हरकुक नाही करायचं आहे, कारण की आपल्याला दममध्ये ठेवायचं आहे. 30% फक्त चिकन टेंडर व्हायला पाहिजे.
हैदराबाद स्टाईलमधली काय ही का नाही?
हे युनिक आपली स्टाईल आहे, म्हणजे फ्युजन केलेली स्टाईल आहे ही.
वेगळी स्टाईल. हां, काय कच्ची बिर्याणी काय म्हणतात?
कच्ची दम बिर्याणी टोटली वेगळी असते, ही टोटल वेगळी दम बिर्याणी आहे.
ठीक आहे. हां हां, ओके,
कच्च्या दम बिर्याणीमध्ये अद्रक लसूणचा फ्लेवर लागतो खाताना लोकांना आणि प्रॉपर होत नसते कधी कधी.
बरं बरं.
ते वस्ताद लोक जे जुन्या पद्धतीचे होते ते, आता युनिक पद्धतीचे लोक जे नवीन आहेत त्यांना नाही जमत.
हां हां हां, करतात. ओके. हां हां,
मी आता हे नवीन पद्धतीची बिर्याणी आपली.
ओके.
आता आपण दम लावतो कच्च्या दम बिर्याणीला, म्हणजे बिरिस्ता.
ह्याला वेगळा दम लावताय काय? कशी बिर्याणी?
हे आपली एक 150 रुपयाला हाफ आहे आणि 220 रुपयाला फुल आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, तर त्यामध्ये आपण रुचीभोग 9 नंबर राईस घालतो. हाफ डन झालेला आहे राईस, 70% आपण कुक केलेला आहे. बिर्याणीच्या वरती दम मारायसाठी थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे.
बिरिस्ता दम लावून घेतोय आपण, त्यावरती वरती लेअरिंग बिरिस्ता, पुदिना, कोथिंबीर, सगळ्यात फायनल फ्लेवरिंगसाठी रोज वॉटर, केवढा पाणी.
आता दम लावून घेतोय
दमला अर्धा तास आपण लावून टाकणार आहे. दम बिर्याणी आता आपली रेडी झालेली आहे.
ओके, आता बिर्याणी लावली जाते. हे कुठली हाफ आहे का फुल आहे?
ही फुल दम.
फुल बिर्याणी आता बघतोय आपण. बघा किती मस्तपैकी याचा एक वेगळाच स्वाद येतोय आणि प्रॉपर दम लागलाय. यांची ही वेगळी पद्धत आहे, स्वतः शेफनी तयार केलेली. खालच्या बाजूला पीस आहेत. आता ते बिर्याणीमध्ये व्यवस्थित थर लावले जाणार. कस्टमरला पण तशाच पद्धतीने लागली पाहिजे की दम बिर्याणी वाटली पाहिजे. दम बिर्याणी आपण बघतोय आणि आता ही भरली जाते. ही सर्व्हिस म्हणजे ही प्लेटमध्ये भरण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत असते, त्या पद्धतीमध्येच ही भरली जाते. वरच्या बाजूला राईस आणि ही फुल क्वांटिटीमध्ये आता तयार झालेली आहे. कितीला ही? 220.
220.
220ला फुल बिरिस्ता गेलेला आहे याच्यावरून. दम बिर्याणी आता तयार आहे.
आता आपण बनवतोय बरा तंदुरी.
ओके,
त्यामध्ये पहिला दही गेलं, काजू पेस्ट आहे, शेजवान चटणी, मिरची पेस्ट, जिंजर गार्लिक पेस्ट, कसं पावडर, इलायची पावडर, लाल तिखट, मिरची पावडर, हल्दी, yellow chilli powder, chaat masala, chilli flakes, नमक,
chaat masala, chilli कस्तुरी.
Amul fresh cream, cheese, grated cheese. सगळ्यात फेमस आणि ट्रेंडिंग चालू आहे आपली मुरक्कन, चिकन मुरक्कन. कसा कलर. आता हे सगळं मॅरिनेशन मिक्स करून घ्यायचं आहे, मसाले सगळे. 1 पोर्शन चिकन आहे. ह्याला मिनिमम एक तासभर तरी मॅरिनेट व्हायला पाहिजे चिकन.
आता तंदूरभट्टीमध्ये घातलं जात आहे. ओके, बटर लावलं जात आहे याच्यावर.
आता हाफ डन झालेली आहे तंदुरी. आता त्यावरती आपण अमूलचा बटर यूज करतो, बास्टिंग करतो आहे आपण. हां, ले लिया क्या? चीज टाकलेलं, बटर,
आणि वरनं आता बटर टाकलं जात आहे.
त्यावर धनिया.
चीज टाकलेलं आहे, बटर टाकलेलं आहे आणि त्याच्यावर फ्रेश क्रीम टाकलेलं आहे. चिकन बरा तंदुरी तयार आहे.
चिकन चायनीज ड्रमस्टिक तयार झालेली आहे आणि अजून आपल्याकडे ह्या भरपूर प्रकारचे रेसिपी आपल्याकडे अवेलेबल आहेत. बिर्याणीसोबत आपण कॉम्प्लिमेंटरी म्हणून आपल्याकडून नवीन ओपनिंग आहे म्हणून तांबडा पांढरा रस्सा फ्रीमध्ये आपण देतो कस्टमर लोकांना आणि त्यासोबत रायता असतो बिर्याणीसोबत. पार्सल सोय वगैरे पण आपले अवेलेबल आहे. प्लस थोड्याच दिवसामध्ये स्विगी, झोमॅटो हे चालू होणार आहे.
मी गेली 2 वर्ष आशिषला ओळखतो आहे. माझ्याकडे आशिषची 2 वर्ष झालं ओळख आहे. तर त्याच्याकडे आम्ही आधी बिर्याणीसुद्धा खायचो, आवडीने खायचो. पण आता जेव्हापासून कळालं आशिषनं नवीन हॉटेल चालू केलं, तेव्हापासून मी रेग्युलर इथं जेवायसाठी येतो आहे. जेवण खूप अप्रतिम आहे. तुम्हीसुद्धा एकदा भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल.
तर डिसेंट रेस्टोचं जेवण आज मी ट्राय केलेलं आहे आणि जेवण मस्त आहे, एक नंबर.
आज डिसेंट रेस्टो इथे जेवायला आलो होतो, तर जेवण एकदम छान आहे, क्वालिटी पण एकदम चांगली आहे.
आणि फूड क्वालिटी एकदम बेस्ट आहे. मित्राच्या हाताला एकदम चव जबरदस्त आहे. इथे आम्ही फॅमिली बरेच दिवस येतो.
ॲम्बियन्सही खूप छान आहे आणि जेवण पण खूप टेस्टी आहे. Must visit.
आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे डिशेस बनवले जातात.
तर मित्रांनो, आता आपण बघितलेले आहेत या ठिकाणचे पदार्थ कसे तयार होतात. आशिष सर आपल्याबरोबर आहेत आणि खरं तर खूप शून्यातून ह्यांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे. अगदी गाड्यापासून ह्याची सुरुवात झाली होती आणि आता छान असं मस्त असं हॉटेल तयार झालेलं आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकी सुरुवात कशी झाली होती आणि या क्षेत्रामध्ये यायचं त्यांनी कधी ठरवलं.
नमस्कार, माझं नाव आशिष रमेश सोनवणे. मी गेले 8 वर्ष झाले ह्या इंडस्ट्रीमध्ये आहे. शून्यातून सुरुवात करायचं म्हणून स्टार्टिंगपासून हॉटेल इंडस्ट्रीची माहिती घेण्यासाठी डॉक्टर बापूजी साळुंके इन्स्टिट्यूट कोल्हापूरमध्ये आपण ते पहिलं प्राथमिक शिक्षण घेतलं. First year, second year diploma complete केला. त्यानंतरनं एक्सपिरियन्ससाठी बाहेरच्या स्टेटमध्ये जाऊन गोव्यामध्ये काम केलं, शिक्षण पद्धती घेतली, शिकलं, ट्रेनिंग घेतली. 5 star, 3 star, 4 star हॉटेलमध्ये सगळीकडे काम केलं. कोविडचा फेज आला. कोविडच्या फेजमध्ये येऊन मग परत स्वतःचं काहीतरी स्टार्टअप करण्यासाठी BBQ biryani house म्हणून एक छोटासा आपण स्टॉल चालू केला होता भरू चौकामध्ये.
बर,
वडिलांचा व्यवसाय असून देखील आपण ह्या व्यवसायामध्ये काहीतरी नाव करायसाठी म्हणून आपण ह्या इंडस्ट्रीमध्ये आलो. मग गाड्यापासून सुरुवात झाली, गाळा झाला, गाळ्यापासून आपलं एक छोटासा रेस्टॉरंट स्टार्ट केलं होतं BBQ biryani house म्हणून. तिथून आता परत आपण नाव चेंज करून the decent family resto ह्या ठिकाणी आता आहे.
ओके. तर या ठिकाणचा पत्ता आणि फोन नंबर सांगा आणि इथं काय काय सोयी सुविधा आहेत.
इथला पत्ता म्हणजे मिरज अंकली रोड, नवीन हायवे झाला आहे बायपासचा, त्यासमोर रोड टच आहे आपला हॉटेल.
ओके, उड्डाणपुलाला लागूनच हे हॉटेल आहे.
हां, हो, उड्डाणपुलाला लागूनच हॉटेल आहे.
ओके, आणि मोबाईल नंबर आपला?
मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करायचा असेल 9834609385.
ओके, आणि इथं काय काय मिळतंय?
आता इथे आपण मोस्टली सगळेच आपण क्युझिन्स घेतलेले आहेत, मल्टी क्युझिन आपलं केलेलं आहे. त्यामध्ये इंडियन, चायनीज, तंदूर आणि बार्बिक्यू सेक्शन आपण स्टार्ट केलेलं आहे नवीन पद्धतीने. प्रशस्त पार्किंग आहे आपल्याकडे, त्यानंतर सेपरेट लॉन केलेलं आहे, त्यानंतर पार्टी इव्हेंटसाठी सेपरेट साईडला सेक्शन केलेलं आहे, डिनर डायनिंग सेक्शन आहे. असे तीन प्रकारचे आपल्याकडे सेक्शन आहेत. नक्की एकदा डिसेंट फॅमिली रेस्टोला भेट द्या, नवीन नवीन चव तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे हॉटेल आहे ना ते हायवेच्या एकदम टच रोडला असल्यामुळं आणखीन एक आपल्याला सोय इथे मिळू शकते. कोल्हापूर सोलापूर हायवेवर जर तुम्ही प्रवास करत असाल तर एक तासभर आधी तुम्ही फोन करून कुठली तुम्हाला रेसिपी पाहिजे, कुठली डिश पाहिजे तो तुम्ही सांगू शकता आणि तुम्हाला गरम गरम अगदी तुम्ही बसल्या ठिकाणी या गाडीमध्ये तुम्हाला देण्याची इथं सोय करण्यात येत आहे.
SSC institute of hotel मॅनेजमेंटकडून एक फ्री प्रशिक्षण असणार आहे 8वी ते 12वी पास आणि नापास विद्यार्थ्यांसाठी. तुम्ही आपलं करिअर करू शकता हॉटेल इंडस्ट्रीमध्ये. इकडे आपल्या हॉटेल डिसेंटमध्ये एक्झिक्युटिव्ह शेफच्या अंडर तुम्हाला ट्रेनिंग मिळणार आहे, तेही पूर्णपणे मोफत. तर ज्यांना हॉटेल मॅनेजमेंट करायचं असेल त्यांनी SSC institute of hotel management Miraj याला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्हाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं करिअर बनवू शकता. SSC institute of hotel मॅनेजमेंटला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9637133342 या नंबरवरती.
तर मित्रांनो, फुल बिर्याणी आलेली आहे, क्वांटिटी तुम्ही बघू शकता आणि पांढरा रस्सासुद्धा मी आत्ता ट्राय केला, खूपच मस्त झाला आहे, खूप भारी लागतोय. वा, चमच्यापेक्षा वाटीनंच पिलेला एक नंबर. थोडंसं बिर्याणीवर घालूया आणि स्पेशल बिर्याणी बघू शकता पीस आत्ता आपण केलेलीच आहे समोर, तुम्ही बघितलं असेल. थोडासा राईस, बिरिस्ता फुल, खूपच भारी झाला आहे बिर्याणी, खूप मस्त झाली आहे. नक्की ट्राय करून बघा या ठिकाणी आला तर. आणि या ठिकाणचं वातावरण खूप भारी आहे. उन्हाळ्या दिवसामध्ये घरामध्ये उकडायला लागले, अक्षरशः उकाडा भयानक झालेला आहे, पण या ठिकाणी शांत बसून मस्तपैकी थंडगार वाऱ्याच्या झुळूकमध्ये तुम्ही या ठिकाणी जेवण करू शकता. नक्की या ठिकाणी एकदा भेट द्यायलाच पाहिजे. धन्यवाद.